अकोले तालुक्यातील ढोकरी गावातील सोनाली मेंगाळ या आठवीत शिकणाऱ्या मुलीचा सहा महिन्यापूर्वी घातपाती मयत झाल्याची घटना उघड झाली होती. मात्र अद्यापपर्यंत या मुलीला न्याय मिळालेला नाही. या संदर्भात news sahyadri expressनं न्यायासाठी आवाज उठवला होता. ढोकरी गावातील दुग्ध व्यवसायाशी संबंधित असणाऱ्या संस्थेच्या जबाबदार व्यक्तींनी यात सहभाग घेऊन हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. सदर सोनाली मेंगाळ ही गायब झाल्याच्या घटनाक्रमानंतर पालकांवर दबाव टाकत बिजलाबाई शांताराम पथवे व शांताराम पथवे यांनी हा दबाव टाकल्याचा या आरोपातून स्पष्ट झालं. चुकीच्या पद्धतीनं पोलीस यंत्रणेनं तपास करत मयत मुलीचा घटनास्थळाचा चुकीचा पंचनामा केलाय. मयत ही सात तारखेलाच झाली, मात्र पोस्टमार्टममध्ये नऊ तारीख नमूद केल्यामुळं अखेर सोनाली मेंगाळ हिच्या वडिलांना वरिष्ठ पातळीवर न्याय मागावा लागला. तसेच मुलीला ओढत नेऊन अंगावर मारहाण खुणांची ओळख असताना अत्याचार झाला अशी वडिलांची प्रत्यक्षदर्शी माहिती आहे. यामुळे तिचा घातपात करत फाशी घेतल्याचं दर्शवण्यात आलं. तरी यासाठी त्यांनी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण कार्यालयाच्या प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सोनाली लाटे यांच्याकडे केली. तसे पत्र सोनाली लाटे यांनी अकोले पोलिसांना जारी केलं. जर चुकीचा तपास करणाऱ्या अकोले पोलीस स्टेशन विरोधात एखादा मयत मुलीच्या वडिलांना न्याय मागावा लागत असेल तर हा गुन्हा खरंच चुकीच्या पद्धतीनं दाखल झाला.
मी रावसाहेब वामन मेंगाळ, राहणार ढोकरी, अंबिकानगर. माझी मुलगी पेपर देऊन एक वाजता घरी आली होती. तर ती अभ्यासासाठी बसली होती. आम्ही तिला मोबाईल पण अभ्यासासाठी दिला होता. तर तिला आम्ही विचारलं, तुला आमच्याबरोबर शाळेत आणण्यासाठी यायचं आहे? तर ती नाही म्हटली. तर आम्ही नंतर शाळेत आणण्यासाठी निघून गेलो. तर त्यानंतर दुपारी कधी बेपत्ता झाला याचा टाईम सांगता येणार नाही. तर ते सरांनी पण बघितलं होतं तिथं की माझ्या मुलीची छेडछाड काढीत होती ते मुलं. तर ते मुलं सुशील शांताराम पथवे, विजय मुरलीधर मेंगाळ अशी नावं आहे त्यांची. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी घरी आलो. घरी आल्यानंतर माझ्या घराचा दरवाजा उघडाच होता. तर घरामध्ये गेलो तर तिथं दप्तर आहे तसंच पडलेलं होतं, पुस्तकं वगैरे तसंच पडलेलं होते, ते मोबाईल पण तिथंच होता. हो, तिची चप्पल पण तिथंच होती. त्याच्यानंतर मग आम्हाला ते मोबाईलवर आम्ही मोबाईल चेक केला, ते साडेसात वाजता ते मोबाईल चेक केला, पाच वाजता मेसेज आलेले दिसत होते मोबाईलवर. तो नंबर पण अ, सुशील पक्षाचा असा दिसत होता.
तर त्याच्यानंतर आम्ही त्याच्या वडिलांना फोन केला सुशीलच्या, शांताराम किसन पथवे व बिजलाबाई शांताराम पथवे व सुशील शांताराम पथवे, विजय मुरलीधर मेंगाळ यांना घेऊन ते माझ्या घरी आले. तर मी त्यांना विचार विचारले घरामध्ये या बसायला. तर ते असं म्हटले की आपण घरात नाही बसणार, आपण तिकडं धरणावरती जाऊ बसायला. तर धरणावरती गेलो तर तिथे सुशीलला विचारलं त्याच्या आईवडिलांनी, तर ते असं म्हटले की तू यांच्या मुलीला फोन केला का? सुशील म्हटला केला होता. तर विजयला विचारलं तर विजय म्हणाला केला होता. पण विजयने विजयला मी विचारलं तर का बरं असं बोलतो तू? तर त्याने मला ते पारिवारिक भाषा केली, दमदाटी केली, असे ते चार ते पाच वेळा त्याने ते मला ही भाषा केली. आणि त्याच्यानंतर ते घरी आले. पुन्हा ते नऊ वाजता माझ्या घराजवळ आले, विजय व सुशील पथवे. हे दोघंही मला म्हणले की तुमची मुलगी आम्ही लगेच घेऊन येतो, एका ऊसामध्ये ठेवलेली. तर ते माझ्या घरापासून ते बॅटऱ्या चालू करून ते ऊसाच्या दिशेने गेले होते. तर ते ऊसामध्ये गेले तर शोधाशोध करत होते, ते बॅटऱ्या पण ऊसामध्ये चमकत होत्या, तर ते परत रिटर्न आलेच नाही. तर त्याच्यानंतर बारा ते एकच्या दरम्यान मला सुशीलच्या आईवडिलांनी फोन केला माझ्या घरी येऊन. तर ते म्हणाले की तुमची गाडी दिसत नाही, कुठे आहात तुम्ही? तर मी त्या त्यावर उत्तर दिले की मी मुलीची शोधाशोध करत आहे. त्याच्यावर ते निघून गेले घरी. त्याच्यानंतर दीड ते दोन वाजता धरणाच्या दिशेने वर डोंगराला जाताना बॅटरी व मोबाईल चमकत होते व एका घनदाट जंगलामध्ये ते बॅटऱ्या बऱ्याच वेळ चमकत होत्या. तर ते आजूबाजूला शेतकरी जे पाणी भरत होते त्यांनी ते बघितलं होतं की एक दीड ते दोन वाजता ते तिथे बॅटऱ्या चमकत होत्या. अशा पद्धतीनं ते बघितलं होतं. ते सकाळी हो साडेतीन वाजता साडेतीन वाजता माझा घरवाजा घराचा दरवाजा वाजत होता व कडी वाजत होती. तर आम्हाला वाटलं माझी मुलगीच आली की काय असं वाटत होतं मला. तर आम्ही दरवाजा उघडला तर ती बिजलाबाई शांताराम पथवे ही आली होती. तर ती पाहिली तर आम्ही एवढी घाबरलेल्या अवस्थेत एक होती, तर तिला ते बोलता देखील येत नव्हतं. ती घरामध्ये आमच्या जवळ येऊन बसली. तर ती तिला आम्ही विचारलं का बोलत नाही, तर ती काय बोलत ना. तर बऱ्याच वेळाने ती म्हटली की सुशील व विजयने यांनी नको ते कृत्य केलंय, आम्हाला ते न सहन सहन होणाऱ्या गोष्टी आहेत आणि आम्ही फार संकटात आहे, या संकटातून तुम्हीच वाचू शकतात असं सांगितलं तिनं. तर त्यावेळी तिला ते ते म्हणले मला की पोलीस व कोर्ट कचेरी वगैरे काही करू नको. तर मी त्यावेळी तर असं विचारलं की का बरं असे बोलतात, तर ती एवढी घाबरलेली अवस्थेत होती, तिला बोलता देखील सोयीचं येत नव्हतं. असं म्हणजे ते डोळ्याला पाणी आल्यासारखं रडत होती फार ती, अशा अवस्थेत बोलत होती. तर त्यानंतर सकाळचा विषय असा आहे की सकाळी मी माझ्या बंधूला फोन केला की मला अशा अशा मुलांनी रात्री दमदाटी केली. तर बंधू म्हणे कोण मुलगे होते, तर म्हणे विजय मेंगाळ आणि सुशील पथवे असे दोन मुलं होते. आम्हाला घरातल्यांना पण घरात येऊन दमदाटे केले असं. तर ते
आमची मुलगी त्यांनीच मुलगी त्यांनीच मारली का बोलतो.
हा त्यांनीच मुलगीला अपहरण केलं असं त्यांनी ते कबूल पण केलेलं आहे. आणि नंतर बंधू आले तर मला फोन केला त्यांनी, तर मी त्यावेळेस मुलीची शोधाशोध करत होतो, त्यांनी फोन केला मला, तर ते म्हटले की तू घरी निघून ये. बंधूचा पण मला रडल्यासारखा आवाज आला. तर मी त्यावर घरी आलो, तर आम्ही ते एका घनदाट जंगलामध्ये जाऊन बघितलं. एक गावकऱ्यांची तिथं गर्दी होती, तर एका घनदाट जंगलामध्ये जाऊन बघितलं तर तिथे मुलीला पाहिलं तर ती गळ फासाच्या अवस्थेत एका गोलशेडीच्या झाडाला दिसली होती. तर तिच्या जे कपडे घातले होते त्या कपड्यांना फार गवताचे कुसळ लागलेले होते व तिचे डोळे बंद होते व तिची जीभ बाहेर पण नव्हती आणि तिच्या तोंडातून लाळ गळत होती आणि तिचे पाय असे ओढून नेल्यासारखे भुरके होते आणि एका पाय साखळी नव्हती, तर ती साखळी घुसल्याचे पायात मध्ये दिसत होती आणि तिच्या अंगाला कुसळे कपड्यांना भरपूर लागलेले होते. त्याच्यानंतर मग पोलीस येऊन पंचनामा केला. पंचनामा केला तर त्यांनी ते माझ्या घराचं अंतर ते ते अंतर शंभर ते दीड फुटा दीडशे फुटाचं अंतर दाखवलंय. हा ते ते अंतर किमान एक ते दीड किलोमीटर अंतर इतकं आहे ते. त्याच्यानंतर मग ग्रामीण रुग्णालय येथे सेवा देण्या सेवे शोधण्यासाठी तिथे नेले. तर तिथे नेल्यानंतर ते पी एम साठी आलेला व्यक्ती त्यांनी आम्हाला आम्हाला सांगितले की तुमची मुलगी बघून घ्या. तर मी वर माझा बंधू आणि एक महिला आम्ही तिघांनी तिला बघितले. तर त्यावेळी आम्हाला ते कमरेपासून तर गुडघ्यापर्यंत तिचे काळ्या निळ्या मांड्या झालेल्या दिसत होत्या व तिचे पाय घसरेल दिसत होते व तिच्या पूर्ण संपूर्ण अंगाला कुसळे दिसत होती. आणि तिची जी आतली जी निक्कर आहे ना, त्या निक्करला पण एवढे कुसळ भरलेले होते की ती बघायला जोगीच नव्हती. अशा पद्धतीने तिची अवस्था होती व डोक्याला कुसळे लागलेले होते.
एकंदरीत बलात्कार झाला.
हा एकंदरीत असं बलात्कार झाल्यासारखं दिसतंय. आणि ती आमच्या बरोबर महिला होती, ती पण म्हणत होती की बलात्कार झालेला आहे. तर अशा पद्धतीने त्याने ते खोटा पंचनामा करून हे केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही ईडी दाखल केली होती. तर ईडी दाखल करून पोलिसांनी चौकशी पण करत होते. तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी ते आम्हाला चार ते पाच दिवसांनी बोलून ते आमच्याकडून काय लिहून घेतलं, ते आम्हाला काय वाचून दाखवलं नाही, काय कळालं नाही आम्हाला. तर ते समरी रिपोर्टसाठी त्यांनी ते अर्ज पाठवून दिला. तर आम्हाला ते असं म्हणले की तुम्ही निश्चित राहा, आम्ही आता आरोपींना सोडत नाही. अशा पद्धतीने त्यांनी ते केलं आणि आता ती समरी रिपोर्टची फाईल अकोले पोलीस स्टेशनला रिटर्न आलेली आहे. तरी तरी आमची आलो अकोले पोलीस स्टेशनला ते विनंती आहे की कळ कळकळीची विनंती आहे की तुम्ही याच्यावरती लक्ष देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी अशी विनंती आहे.
चुकीचा पंचनामा, चुकीचे पोस्टमार्टम रिपोर्ट देण्यात आले का, हा खरा प्रश्न आहे. अकोले तालुक्यातील ढोकरी गावातील मयत सोनाली मेंगाळला न्याय कोण देणार? कुंपणच जर शेत खाणार असेल तर न्याय मागायचा कुणाकडे, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.